बघ, आपल्या वांग्याच्या झाडाला फुलं आले आहेत आणि ही वांगी आली आहेत. तर आपण नंतर भाजी करणार आहे याची. ही बघ, अशी फुलं आली आहेत. आणि हे याचं झाड आहे सीताफळाचं. हे बघ, हे बघ इथे छोटं वांग. जराशी कीड लागली आहे झाडांना, वांग्यांना. हे वांग पिकलं आहे त्या झाडावरती. ह्याचं बी करायला पाहिजे. हे फुलं पडलं ते फुलं. ती वांग ती पण पिकली, ती काढूया नंतर. हे टोमॅटोचं झाड आहे. हे टोमॅटोचं. ही कसली वेल आहे सांगा. ही औषधी असते. शेवग्याचा पाला बघ किती लागला आहे. याची भाजी करूया आपण. हा शेवग्याचा पाला आहे. याची भाजी मी करणार आहे एक दिवशी. खूप टेस्टी असते. कांदा मिरचीवर भाजी करायची याची. गावची भाजी चवीला लागते भरपूर. हे करवंदाचं झाड आमच्या घराच्या बाजूलाच आहे. करवंद ह्याला लागली नाही. हाय, हा पिकलेला आहे, दाखवते.